पाच वर्षामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपये वीज दरात अपेक्षित शिल्लक राहणार असं म्हणतात. जी क्रॉस सबसिडीमध्ये दोन रुपये एकाहत्तर पैसे प्लस टॅक्स ही उद्योगाला लावली जाते ती कमी करावी अशी आपल्या माध्यमातून विनंती आहे. नाहीतर उद्योगावर बर्डन पडणार आहे, उद्योग बाहेर जायची शक्यता नाकारता येत नाही. त्यांनी बॅलन्स शीट तपासून घ्यावी. उद्योगाची वीज दर वाढ जर झाली तर उद्योगाचं कंबरडं मोडणार आहे. लाखो कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणली आहे, पण त्या उद्योगाला त्या लोकांना किती वीज दर आहे ते आज आत्ता देखील माहीत नाही. आणि पाच वर्षानंतर एक लाख तेरा हजार कोटी राहणार आहे, त्याच्यापेक्षा हाय ती वीज दर वाढ आत्ता ठेवावी आणि उद्योगाला दिलासा द्यावा.
नुकताच अर्थसंकल्प सादर झालाय, कसं बघता याच्याकडं? काय अपेक्षित आहे, काय अपेक्षा पूर्ण झाल्या?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अर्थमंत्री Ajit Pawar यांनी अर्थसंकल्प राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. हे सादर करत असताना त्यांनी पाच वर्षामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपये वीज दरात अपेक्षित शिल्लक राहणार असं म्हणतात. पण आत्ता जे महावितरण महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाकडे वीज दरवाढीचा प्रस्ताव सादर केलेला आहे, ह्यामध्ये वीज दर वाढ आहेच. आमचं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की ती वीज दरवाढ न करता पाच वर्षात जे उत्पन्न होईल ते होईल. सोलरची वीज जास्ती उत्पन्न करणार आहे ते आणि जास्ती उत्पन्न राहणार असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं आपल्या माध्यमातून विनंती आहे की हाय ती वीज दर वाढ वीज दर ठेवावे, वीज दर दरामध्ये कुठली वाढ करू नये. जी क्रॉस सबसिडीमध्ये दोन रुपये एकाहत्तर पैसे प्लस टॅक्स ही उद्योगाला लावली जाते ती कमी करावी अशी आपल्या माध्यमातून विनंती आहे. नाहीतर उद्योगावर बर्डन पडणार आहे, उद्योग बाहेर जायची शक्यता नाकारता येत नाही.
आजच्या घडीला उद्योग बाहेर जात असताना मोठमोठे दुसऱ्या बाजूला भव्य स्मारकांसाठी निधी लावलाय, मात्र उद्योजकांसाठी भरीव घोषणा झाल्याचं दिसत नाही. कसं बघताय याच्याकडे?
सरकारला काय वाटतंय, उद्योजकांच्या खिशात लई पैसे जातात, पण पूर्वी बॅलन्स शीटला साठ टक्के असताना खर्च आता साडेबारा टक्क्यापर्यंत लाईटचा विजेचा गेलेला आहे. त्यामुळं उद्योग उद्योगाच्या म्हणजे उद्योजकांच्या खिशात पैसे जास्ती राहत नाहीत. त्यांनी बॅलन्स शीट तपासून घ्यावी. उद्योगाची वीज जर वाढ जर झाली तर उद्योगाचं कंबरडं मोडणार आहे आणि उद्योग काम मिळणार नाही साहेब. कॉम्पिटेटिव्ह रेटमध्ये काम दिलं जाणार नाही, त्यामुळे कामं बाहेर जातील, बाहेरच्या राज्यात जातील. त्यामुळं पुढ पुढे कामं म्हणजे उद्योग बंद पडले तर रोजगाराच्या निर्मितीचा प्रश्न येणार आहे. ह्यांनी आता देवसमध्ये जाऊन लाखो कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणली आहे, पण त्या उद्योगाला त्या लोकांना किती वीज दर आहे ते आज आत्ता देखील माहीत नाही. त्यामुळं त्या लोक त्याच्यानंतर जेव्हा ती गुंतवणूक येतील त्याच्यानंतर त्यांना कळणार आहे. माझी खरोखर विनंती आहे की वीज दर वाढ न करता हा असंच ठेवायला हरकत नाही.
या अर्थसंकल्पामुळे अपेक्षा भंग झाली की काय झाले, काय वाटतंय?
नाही, ते कसं आहे, महावितरणनं महावितरणनं आयोगाकडं वीज दरवाढ केली आहे. हे सरकारनं त्यामध्ये हस्तक्षेप करून वीज दरवाढ तेवढी ठेवली पाहिजे. सरकारला हस्तक्षेप करायचा अधिकारच आहे आणि ए- पाच वर्षानंतर एक लाख तेरा हजार कोटी राहणार आहे, त्याच्यापेक्षा हाय ती वीज दरवाढ आत्ता ठेवावी आणि उद्योगाला दिलासा द्यावा.
आजच्या घडीला अर्थसंकल्पातनं उद्योजकांना दिलासा मिळाला असं वाटतंय?
मिळालेलं नाही, पण आता आयोग काय ठरवल त्याच्यावरती अवलंबून आहे. सरकारनं आपल्या माध्यमातून आत्ता परत विनंती करतो की सरकारनं हाय ती दर दरवाढ न करता हाय ती रेट ठरवावी.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.